आमदार किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूरातील नजूलधारकांना कायमस्वरूपी पट्टे देण्याची मागणी अधिवेशनात केली होती. ती पूर्ण करता येत असल्याचा आनंद आहे. चंद्रपूरातील पंचावन्न झोपडपट्टी भागातील सोळा हजार घरांना आपण जागेचे कायमस्वरूपी पट्टे देणार असून याची प्रक्रिया सुरू झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सभा आज सपना टॉकीज चौक, बाबूपेठ, सिद्धार्थनगर आणि इंदिरानगर येथे जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. मात्र या प्रचार सभेला आमदार सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांची अनुपस्थिती होती.
एक चुकीची बटन दबली तर जोरगेवारजीच्या, अशोक उईकेच्या, सुधीर भाऊच्या साऱ्या योजनेचा भट्ट्या वाढ होईल. दिल्लीवरनं प्रधानमंत्री मोदीजी योजना पाठवतील, देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या सरकारकडे योजना आणतील, सुधीर भाऊ, किशोर भाऊ, अशोकराव, आपण सर्व या ठिकाणी प्रचंड पैसा आणाल, पण हा निधी चंद्रपूर महानगरपालिकेला गेल्यावर मात्र या निधीचं विकेंद्रीकरण, या निधीचं या ठिकाणी समावेश, निधीचं या ठिकाणी खर्ची घालताना हे जर दुसरे लोक आले त्याचा कंट्रोल राहणार नाही. वांग्याचं तेल वड्यावर टाकतील, वड्याचं तेल वांग्यावर टाकतील आणि संपूर्ण सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. समजतं ही केंद्रात मोदीजीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजीचं सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, पालकमंत्री आपले, आमदार आपले आहे. आणि अशा वेळी एक चुकीची बटन दाबली तर या चंद्रपूरला खऱ्या अर्थाने विकासापासून दूर ठेवण्याचं काम हे लोक करतील.
नऊ वर्षानंतर निवडणूक होत आहे आणि नऊ वर्षानंतर निवडणूक होत असताना मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये या ठिकाणी सक्षम नेतृत्व जे महाराष्ट्र नाही तर देशाचं नेतृत्व करू शकतात असे आमचे सन्माननीय देवेंद्रजी आहे. या ठिकाणी मला लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून दिलेला आहे. सुधीर भाऊ असतील, हंसराज अहिरजी असतील, आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास सुरू आहे. परंतु जो कागद जिथून विकासाची सुरुवात होते ते महानगरपालिकेमध्ये जर आमची सत्ता नसेल, आपल्या वार्डातला नगरसेवक नसेल तर मात्र आपल्याला काही काम करता येणार नाही. आणि म्हणून महानगरपालिकेची सत्ता असणं आपल्याला आवश्यक आहे.